महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आत्ताची मोठी बातमी समोर येते. चाकण पोलिसांकडून धडाकेबाज कारवाई. सहा एप्रिल रोजी गोपनीय बातमीदार यांच्या मार्फत मिळालेल्या माहितीवरून वडगाव निंबाळकर बारामती पोलीस ठाण्यात कलम एकशे तीन एक तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील मृत पावलेल्या रोहित सुरेश गाडेकर, राहणार सोरटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे याचा पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान खून झाला होता. यातील अज्ञात आरोपी हे बहुळ, तालुका खेड येथे एका ठिकाणी गायांच्या गोठ्यावर लपून बसले आहेत, अशी माहिती चाकण पोलिसांना मिळाल्यानं सदर माहितीवरून चाकण पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न झराळ, पोलीस अंमलदार हनुमंत कांबळे, सुनील भागवत, रेवण खेडकर, शरद खैरनार, महेश कोळी यांचे पथक तात्काळ आरोपी ज्या ठिकाणी आला होता तिथे रवाना झाले. त्यांनी दोन्ही आरोपींचा पाठलाग करून त्यांना यशस्वीरित्या ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये सागर वसंत माने वयवर्ष पंचवीस व विक्रम काकासो मासाळ वयवर्ष तीस, दोघे राहणार सोमेश्वर नगर, सोरटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे अशी असून दोन्ही आरोपींना पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी खुनाचा गुन्हा केल्याची कबुली दिली. मयत रोहित सुरेश गाडेकर हा आरोपींना दिलेल्या व्याजाच्या पैशाचा तगादा लावून आरोपींना मारहाण केल्याच्या वादाच्या कारणावरून आरोपींनी कोयत्यानं मारहाण करून मयत यास जीवे ठार मारून खून केला असल्याची माहिती दिली आहे. चाकण पोलिसांनी पुणे ग्रामीण येथील वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यातील खुनासारखा गंभीर गुन्हा उघड केलाय. News fifteen मराठीसाठी आशिष ठगे पाटील, चाकण, पुणे.